The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
दोनशे पंच्याऐंशी पलूस कडेगाव विधानसभेचे उमेदवार आनंदा शंकर नालगे यांचे प्रसिद्धीसाठी फौजदारी प्रकरणाबाबतचे घोषणापत्र.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही the Janshakti news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
विधानसभेची निवडणूक लढवीत असणाऱ्या उमेदवारांनी त्यांच्यावर दाखल असणाऱ्या फौजदारी खटल्यांच्या प्रकरणाबाबतच्या घोषणापत्रास उमेदवाराने तसेच संबंधित राजकीय पक्षाने उमेदवाराच्या पूर्ववृत्ताबद्दल उमेदवार निवडणूक लढवीत असणाऱ्या परिसरात प्रसिद्धी माध्यमाद्वारे उमेदवारावर असणाऱ्या फौजदारी प्रकरणाबाबतच्या घोषणापत्रास व्यापक प्रसिद्धी द्यावी असा राज्य निवडणूक आयोगाचा आदेश आहे. यास अनुसरून राज्य निवडणूक आय आयोगाच्या आदेशानुसार सांगली जिल्ह्यातील दोनशे पंच्याऐंशी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील बळीराजा पार्टीचे उमेदवार श्री आनंदा शंकर नालगे यांनी आज बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी the Janshakti news या प्रसारमाध्यमाद्वारे आपणावरती असणाऱ्या फौजदारी प्रकरणाबाबतच्या घोषणापत्र दुसऱ्यांदा प्रसारित केले आहे.